पाल करा पाऊल कराव भूमिपुत्र सहजासह का मिळत नाही एमआयडीसीचा प्लॉट साडेचार हजार असेल तिथं बारा हजार देऊन घेऊन येतो झाला एखाद्या खेच एक रुपये वाढवले वा की त्याला नाही परवडत पनवेलचा टेम्पो इथं काम करतो आमच्या नाही काम करत का मागून त्यांना मी तुमचा हक्क आहे तिथे आमदार असो किंवा मिनिस्टर असो किंवा मुख्यमंत्री असो काय नाही स्थानिकांना आग्रेबेंट मध्ये दिलेलं आहे ऐंशी टक्के भूमिपुत्र भूमिपुत्राचं काम तर होत ना मी निघत बोलतोय महिलांच्या समोर जर तसं जर आम्ही उतरलो ना तुमच्या शंभर टक्के कंपन्यांचं बंदी नाही काल यांचा हात काय तुम्हाला माहिती आज शंभर शंभर पंचवीस पंचवीस एकरची जमीन येते यांच्या आईवडील आहे आज एक एकर जमीन नाही काय छंदेजी वर बागा आम्हाला कायदे नाही काय छंदेजीव म्हणत असेल हे तुमचे हा कायदे जर असे गोष्ट असतील की स्थानिक दादागिरी करतात गुंडागिरी करतात मला असं वाटतं की पहिल्यांदा जी एफयडीसी मध्ये जे एजंट ठेवलेले एजंट ते एजंट लोकांचा पहिल्यांदा बंदोबस्त त्यांनी करावा शे जे प्रश्न आहेत गावाल्यांची ज्या समस्या आहेत गावाल्यांची जी जमीनगिरी आहे ह्याच्याबद्दल आपण आवाज उचलला पाहिजे पहिलं झालेला मुद्दा तुम्ही माफी मागितली आहे त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यांच्या नागरिक परत पण चाळीस पंथीची लोकं आहेत शेतकऱ्यांशी कधी त्यांनी समन्वय साधलेला आहे का नाही साधलेला सर्व मुलं जी आहेत ही शेतकऱ्यांची मुलं आहेत एकही अथवा गुन्हेगारी प्रवृत्तीचा मुलगा नाही आहे आणि म्हणून हक्कासाठी लढताना जर त्यांना गुन्हेगार वाढत असतील तर मला वाटते भविष्यामध्ये ही सगळी मुलं गुंड होणार गुन्हेगार होणार आणि याला जबाबदार हे पाहिजेसारखे लोक आणि एम आय डीशी असणार का कुठे काय कुणी कंपनीमध्ये प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही वरिष्ठांना कळवा आम्हालाही सांगा काय होतं काहीतरी चिपीट स्टेशन देऊ नये काय वातावरण घडून करू नये का सगळ्या कारखान्यात म्हणून लोकांना काय स्थानिक लोकांचे आहेत काही स्थानिक प्रश्न आहेत त्यांना ते करून मिळून सर्वच तसे महाराज बसले तुम्ही बसलोय आम्ही पुण्याही कारखानदाराच्या विरोधात किंवा कारखाना बंद पडला पाहिजे असं कोणती पूर्ण आतापर्यंत केलेला असं वाटतं कसे तुम्हाला त्रास झालाय तुम्ही माफी बाब पहिली एकत्र

अंबरनाथ परिक्षेत्रातील शेकडो स्थानिक भूमिपुत्रांनी आम्हा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांच्या वक्तव्याविरोधात संतप्त प्रतिक्रियेच्या माध्यमातून तसेच समस्त भूमिपुत्रांच्या झालेल्या अपमानाच्या अनुषंगाने अंबरनाथ पूर्वेकडील आनंदनगर स्थित एमआयडीसी अंतर्गत आम्हा कार्यालयावर आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच हबप विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्या प्रमुख उपस्थिती जोरदार धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते तसेच आम्हा अध्यक्ष उमेश तायडे यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या वक्तव्याविरोधात उपस्थित सर्व स्थानिक भूमिपुत्रांनी जोरदार घोषणाबाजी आपल्या संतप्त भावनांना वाट करून दिली तसेच स्थानिक भूमिपुत्रांबाबत अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या आम्हा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांनी सर्व स्थानिक भूमिपुत्रांची जाहीर माफी मागावी या मागणीच्या दबावाच्या अनुषंगाने अखेर एसीपी शैलेश शिर्के तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांच्या चोख पोलीस बंदोबस्तात आंबा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांनी सदर वक्तव्याविरोधात दिलगिरी व्यक्त करताना आंदोलनकर्त्यांची जाहीर माफी मागितली तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणेकर तथा हबप विश्वनाथ महाराज वारेंगे यांच्या कडक भूमिकेअंतर्गत पुन्हा असे वक्तव्य न करण्याबाबतची दिल्या गेलेल्या समज तसेच सक्त ताकदीच्या अनुषंगाने पुन्हा असे वक्तव्य आपल्या माध्यमातून होणार नाही अशी बचावात्मक प्रतिक्रिया देखील यावेळेस आम्हा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांनी दिली ब्युरो रिपोर्ट इंडिया टाइम्स न्यूज त्रास झालाय मी माफी मागतो पहिली मी आहे मी आहे एकत्र मी आणि सरांना पण सांगतो की एकत्र येऊन आपल्याला आनंद गरिबांची वाढवायची आणि ती खूप वाढवायची या सगळ्यात वाढतील आपले तुम्ही विचार करा वीस वर्षामुळे आपण जातो आज आपण काय असते अजूनही वाढवायचे तर तुमच्या मनात त्यांना असं वाटलं की माझ्यामुळे त्रास झाला तर मी निश्चितपणे तुमची भानसली तरी गेली आम्ही जर महाराष्ट्रालाही गेल्या चार दिवस माहिती होती त्या माहितीमुळे त्या ग्रामस्थांचं तर नाव खराब झालंच झालं त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी असणारे आमदार आहोत खासदार साहेब आहेत त्या ठिकाणी सी साहेब आहोत आपले सिनियर साहेब आले असं कोणताही माणूस किंवा एखाद्या कंपनीमध्ये स्थानिक माणूस गेला आणि तो त्याच्यामुळे ती कंपनी बंद पडते किंवा जाते आपण एक हजार चारशे कंपन्या गुजरातला जात आहेत त्यानंतर हा ज्या नॅशनलाइज न्यूज झाली त्याच्यामुळं एकतर आमच्या गावाल्यांचं नाव खराब झालं झालं त्याचबरोबर आपण जबाबदार या आनंदनगरचं पाजीचंही नाव खराब झालं त्याचबरोबर आमच्या महाराष्ट्रात जे काय शासन आहे त्याला तेवढंच जबाबदारी झाली कारण का प्रत्येकाला प्रश्न विचारला जातो की बाबा कुठेही काही पुण्या कंपनीला काय त्रास झाला तर महाराज आहेत तिथे गावात आहे किशोर किशोर आहे संजय

आपल्या आम्हा कार्यालयावरती एक चांगल्या रीतीने मोर्चा चाललेला आहे आणि तेवढे बैठक झालेली आहे मी जे बाई दिली होती ती एका संभ्रमातून दिलेली होती बाई तर त्याबद्दल मी सर्व माझ्या भूमिपुत्रांविषयी मागणी मागतो आणि एकच सांगतो की काय झालेलं आहे की जे झालं ते झालं आपल्याला एकत्र आलेली आपण काय पुढचे कार्य ना म्हणजे भूमिपुत्रांना त्यांचे अधिकार मिळाले पाहिजे हस्त मिळाले पाहिजे ते आपण ठरवले आणि त्याच्यासाठी पुढचे कदम हे आपण भाजपच्या आहेत महाराज आहेत आणि सर्वांचे एकत्र येऊन आपण पूर्ण करूया चार दिवसापूर्वी आम्हाला अध्यक्ष कायदे यांनी हे भंगपूत आलीत आहेत त्यांच्यामुळे अन्नगर अंबरनाथ एम आय काही कंपन्या गुजरातला जात आहेत अशी एक चुकीची समोर चुकीची बातमी आपल्या माध्यमातून मीडिया माध्यमातून दिली होती कोणताही आमच्या स्थानिक भूमिपुत्र न्याय कंपनीमध्ये कार्यगिरी केली नाही कोणतेही काम मागण्यासाठी त्या ठिकाणी केलेलं नाही कुणाचीही कंप्लेंट पोलीस स्टेशनला नाही आहे आणि या ठिकाणी एसी बी साहेब पण आलेत आम्ही एस सी बी साहेबांना विचारलं की कोणता स्थानिक माणूसला जेणे कारखानदारांना किंवा कारखान ज्या ठिकाणी काम करायला आहे त्यांना ब्रेटीस धरलं आहे असं कोणती कंप्लेंट या ठिकाणी आली नाही मग अशी स्टेटमेंट चुकीची स्टेटमेंट पुरी त्याला जाब विचारण्यासाठी आमच्या घाली महाराज त्या ठिकाणी शरद पवार आहेत खरे आहे नरेश आहे सर्वजणच या ठिकाणी येऊन त्यांना विचारलं ए सी पी साहेबांच्या आणि दिनेश प्रय साहेबांच्या तर त्यांनी सांगितलं की तसं काही नाही आहे माझ्याकडून झालेली चूक आहे त्यांनी मागणी केली आणि आमचे जे काही स्थानिक भूमिकूत आहेत त्यांना या एमआीमध्ये त्यांच्या फोटो पद्धतीने शंभर शंभर पस्तीस कितीचे ती आज या ठिकाणी गेलेली आहे आज ती भूमिहीन झालेली आहे त्यांना जर काम जर मिळत नसेल तर मला सांगा त्यांनी करायचं काय हा मोठा प्रश्न या ठिकाणी होता त्यामुळे आम्ही त्यांना विचारल्यानंतर त्यांनी वेगवेगळे व्यक्त केले माफी मागितलेली आणि मला असं वाटत नाही कोणतीही आनंदनगरची कोणताही कारखानदार आमच्या स्थानिक भूमिपुत्रामुळे आज या ठिकाणी त्रासदारा असेल किंवा त्रास Cara. Ah. त्यांचा हक्क त्यांना मिळणं खूप गरजेचं आहे एखाद्याला जर त्याची जमीन गेली आहे त्याच्या जमिनीवर तुम्ही का कारखाना कारखाना बांधला असतो तर त्याला त्याला वाईट वाटणार बाहेरचा माणूस येऊन त्या ठिकाणी मटण टाकणार बांधणार त्यावेळेस त्याच्यात जीव या ठिकाणी वाईट वाटतं त्याला त्याला बसा जवळ घ्या बोला घरात तुम्ही दहा रुपयाने येत असेल आमच्या नऊ रुपयाने घ्या म्हटलं परंतु स्थानिक स्वतःचंच मटण घ्या स्थानिक स्वतःलाच काम द्या ही मी करून विनंती करतो आणि आता जो काय नसतो हक्क कसा आल्यात हक्क मागण्यासाठी आम्ही कुणावर मोर्चा काढला नाही कुणावरती काही बोललेलो नाही हक्क मारण्यासाठी या ठिकाणी आले आम्ही साक्षीदार आहोत जेव्हा एम आय डी सीने सर्वांच्या विविध शिक्के मारले शेतकरी लागून देण्यासाठी तयार नव्हते खूप मोठं आंदोलन नेवाळी नाक्याला के केलं होतं त्यावेळेला परंतु या एम आय डी सीने औद्योगिक क्षेत्राने सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेतले आणि विश्वासात घेतल्यानंतर सांगितलं की ऐंशी टक्के या ठिकाणचा जो काही रोजगार असेल नोकरी असेल या सर्व गोष्टीमध्ये आपल्याला पहिल्यांदा स्थानिकांना प्राधान्य दिलं जाईल अशा प्रकारची एक त्यांना आशा दिली आणि आज आज आपण बघितलं तर त्या सर्व शेतकऱ्यांच्या अपेक्षा बंद झालेल्या आहेत आमच्याकडे काही लेखी पत्र आहेत जेव्हा जमिनी जबरदस्तीने जेव्हा लाभायला घेतल्या तेव्हा शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं मी सुद्धा त्या आंदोलनामध्ये होतो त्यावेळी असलेले पानसरे म्हणून एक अधिकारी होते त्या पानसरे साहेबांनी एका कागदावरती सर्व लेखी दिलेले आहेत मी असं म्हणेन की सर्व मीडियावाल्यांना की आपण ते पत्र सुद्धा लोकांना दाखवा म्हणजे कशा प्रकारचा लोकांचा विश्वासघात झालेला आहे स्थानिक या शेतकऱ्यांचा आज आपण थोडा सर्वे केला तर एम आर एस सीमध्ये किती टक्के शेतकऱ्यांची मुलं कामाला आहेत किती टक्के शेतकरी रोजगार करतायत आता नुकतंच आपण बघितलं की मिरायगर जी कंपनी आहे काही मिरायगर केवळ दोनशे सात स्थानिक कामगार का त्या ठिकाणी बाहेर आहेत आणि बाहेरचे यू पी एम पी केरळ या भागातून शेतकरी कामगार त्या ठिकाणी आपले शेतर लावून काम करतायत तर हा किती मोठा अन्याय आहे आणि त्यातल्या त्या काल जे या तायडींनी जी बाईट दिली त्या बाईटमुळं आमची स्थानिकांनी एवढं आणि सहकार्य केल्यानंतरसुद्धा कुठेतरी आमची मान त्या ठिकाणी खाली झालेली आहे तर एवढं सहकार्य आम्ही शासनाला करतो तरी त्याची मात्र तायडीन दिलेली बाईट शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्यामुळे या कंपन्या गुजरातला चालल्या कुठलीच कंपनी गुजरातला चाललेली नाही एवढं आहे की फक्त कंपन्या मालकांनी शेतकऱ्यांशी समन्वय साधला पाहिजे आणि त्यांच्या भावना जाणून घेतल्या पाहिजेत दबावतंत्र या ठिकाणी चालणार नाही आणि आमच्या या संपूर्ण पाले पणशीडा जामोली बोनोली जी गावं आहेत इथले सर्व शेतकऱ्यांची मुलं आहेत त्यांनी उद्योजक बनावे त्यांनी व्यावसायिक बनावे त्यांनी गुन्हेगार म्हणू नये याच्याकरता आम्ही सातत्याने प्रयत्नशील असतो आणि म्हणून आज कायद्यांच्या या कार्यालयावर आलेला मोर्चा हा याच्यासाठी की सत्य परिस्थिती आपल्या मीडियासमोर आम्हाला मांडायची होती शेतकरी कुठेही चुकीचे नाही शेतकरी आधीही बरोबर होते आताही बरोबर आहेत आणि शेतकरी सुद्धा बरोबरच राहणार आहेत तर पुन्हा असं वक्तव्य तुम्ही न करता शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आणि त्यांच्या भावना जाणून घेऊन त्यांच्या उदरनिर्वाहाचा विचार यांनी करावा असं मला वाटतं काय उत्तर दिलेलं आहे पायऱ्यांनी काय उत्तर दिलेलं आहे परत त्यांनी असा स्पेसिफिक आरोप केला होता की आम्ही दोन्ही चित्रांकडूनच सगळ्या सुविधा घ्यायला तयार आहोत लेबर असेल ट्रान्सपोर्ट असेल इतर सुविधा असतील मॅड्रायच्या परंतु दोन ते तीन पद कारण परंतु तुम्ही जे त्यांनी एखाद्याने त्याचं कोटेशन तुम्हाला दिल्यानंतर तुम्ही थेट त्याला नाकारताय परंतु तुम्ही त्याशी बसा बसल्यानंतर तो जर ऐकत असेल तर तुम्ही त्याशी चर्चा करा असं आतापर्यंत कुठेही घडलेलं नाही मला ते ही एम आय डी सी जेव्हा सुरू झाली तेव्हा काही मुलांचा जन्मसुद्धा नव्हता आणि एवढ्या वर्षात जर या स्थानिक उद्योजकांनी जर एम आय डी सीला सहकार्य केलेलं आहे तर ते आता सहकार्य करू शकत नाही का आणि एखादा जर तुमच्यावरती दबाव आणत असेल तर तसं तुम्ही बोलून आणि सिद्ध करून आणि त्याच्यावर तुम्ही कारवाई करू शकता कमिटी बनवून ग्रामस्थांची मुख्यपुत्रांची अशा प्रकारे तुमच्या तुमच्यासमोर आले तर तुम्ही करून माझ्यासमोर वेळोवेळी साधारणतः या एखादी शिंदी प्रकरण पाण्याच्या एखादी सिद्धी प्रकरण हे अनेक वेळा माझ्याकडे येत असतात आणि त्यावेळी मी शेतकरी आणि कंपनी मालक यांच्यामध्ये समन्वय साधत असतो आताही मी त्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे की उद्या अशा प्रकारची कुठलीही गोष्ट घडल्यास तुम्ही आमच्याशी समन्वय साधा आमदार साहेबांशी साधा या अधिक या उपजगाशी तुम्ही संपर्क साधा आपण त्याच्यावरती तोडगा काढू शकतो पण कुठलाही आपण चर्चा न करता आपण थेट त्यांच्यावरती जे आरोप करताय की आपल्या कंपन्या गुजरातला चाललेल्या आहेत तर कुठंतरी या आम्ही समाजात प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असल्यामुळे आमच्या माना कुठेतरी खाली गेलेल्या आहेत असं आम्हाला या ठिकाणी वाटतं कायदेमकडून आलेल्या प्रतिक्रियेवर आपण समाधानी आहात का करून प्रतिक्रिया जी आलेली माफीची त्याबद्दल आम्ही समाधानी आहोतच पण त्यांनी जे आश्वासन दिलं आहे की इथल्या जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांची आम्ही समिती बनवू आणि पुढील आता त्या समितीच्या निर्णयानुसार आम्ही जे काही करू हे जे त्यांनी बोललेलं आहे त्यांनी बोलल्याप्रमाणे आश्वासन दिल्याप्रमाणे त्यांनी त्या पद्धतीने पुढे आपली कारवाई करावी आणि मी सुद्धा सांगेन की तुम्ही सुद्धा कुठलंही आंदोलन करताना त्याची अगोदर पूर्व भूमिका जाणून घ्यायची आहे आणि कुठलंही आंदोलन उग्र करू नका पहिल्यांदा आपण एम आय डी सीशी चर्चा करूया स्थानिकांनी चर्चा करूया आणि मग आपण त्या आंदोलनाला एक वेगळी दिशा आपण देऊया